नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कबनूर दत्तनगर रोडवरील बॅग व पानपट्टी दुकानात अंमली पदार्थ व दारूसाठा, दोघांना अटक. शिवाजीनगर पोलिसांची कारवाई. कबनूर दत्तनगर रोडवरील पायल बॅग व पानपट्टी दुकानावर शिवाजीनगर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात अंमली पदार्थ व दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आला. या कारवाईत पंचेचाळीस हजार नऊशे बत्तीस रुपयांचा गांजा, अदृश्य ओ ओलसर पदार्थ, देशी विदेशी दारू, गुटखा व भांगेच्या गोळ्या असा मोठा साठा मिळून आला. पोलिसांनी या प्रकरणी उदय लक्ष्मण वसवाडे, वयवर्ष एक्कावन्न, राहणार रिनॉल पेट्रोल पंप मागे व योगेश शिवराज वसवाडे, वयवर्ष तीस, राहणार सुतारमाळा इचलकरंजी या दोघांना अटक केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या दुकानात खल खुलेआम अंमली पदार्थ, दारू व गुटखेची विक्री केली जात असल्याचे तक्रारी हो- स- सुद्धा चालू होत्या. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करून हा साठा जप्त केलेला आहे. दरम्यान या दुकानाचे बांधकाम बेकायदेशीर असून याबाबत ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रारी करूनही कारवाई झाली नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी होती. कारवाईची माहिती मिळताच संतप्त नागरिकांनी दुकान चालकास चोप दिला. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत, रावसाहेब कसेकर, पोस्टी पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांनी पथक व यांच्या पथकांनी या कारवाईनंतर घटनास्थळी गर्दी झाली होती.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.